शेतकरी बांधवांनो, आपण जे काही घरचा शेणखत वापरतो किंवा उकिरडा जो असतो आपला आणि त्याच्यावर जे काही आपण जनावरांना टाकलेलं खाद्य असतं, मग ते त्यांनी खाल्ल्याच्या नंतर उर्वरित जे काही अवशेष असतात तर ते आपण डायरेक्ट उकिरड्यावर टाकतो. तर हे करत असताना म्हणजे कंपोस्ट खत तयार करत असताना त्याला लागणारं जे काही पाणी असेल कुजण्यासाठी किंवा कुजण्यासाठी जे काही इतर जे काही सूक्ष्मजीवाणू काही लोक वापरतात तर ते आपण वापरणं गरजेचं आहे. ते जर नाही वापरलं तर अडचणी काय येतात. आता इथं बघा, ह्यांना ते जे आहे ते पलीकडे ते जळावं लागलेलं आहे. ते काय आहे तर हे सोयाबीनचं वगैरे कुठार जे काय आहे तर ते व्यवस्थित न कुजलेलं जे आहे ते त्यांना परत हे वेचून जे आहे ते म्हणजे पुढं पेरणी करताना अडचण येऊ नये म्हणून हे करावं लागेल. आणि दुसरा विषय, आपण उकंड्यामध्ये बरं का की कधीच जे आहे ते प्लास्टिक किंवा असं मोठे मोठे अवशेष शक्यतो बाकीच्या प्लास्टिकच्या बाटल्या वगैरे हे टाकायला नाही पाहिजे. कारण की आता जर पाहायला गेलं तर एकतर मजूर मिळेना गेलेले आहेत आणि आता घातवाप आहे म्हणजे झालं. आता आज जी तारीख आहे तर ते आहे 4 जून. आपल्याकडं 10 जूनपर्यंत जे आहे ते आता पाऊस जो आहे तो सुरू होईल अशा पद्धतीचं प्रेडिक्शन आलेलं आहे. मग एवढ्या ह्याच्यामध्ये सगळं हे वेचणी करायचं, त्याच्यानंतर ते हे करायचं, नंतर रान नीट करायचं, याच्यामध्ये बराचसा आपला वेळ जातो. तर उकिरडा जो काही आपला किंवा कंपोस्ट खत तयार करताना आपण ह्या बाबी जे आहे ते लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्या पुढं जाऊन आता माणसं भेटना गेलेत, मग ह्यांनी काय केलेलं आहे, JCB मशीनच्या सहाय्यानं हे खत इकडं आणून टाकले. तर ह्या JCBमुळं काय झालं आहे इथं बघू शकता प्रचंड मोठ्या प्रमाणात. आता ह्यांची जमीन जर पाहायला गेलं तर काळी कसदार जमीन आहे आणि ह्याच्यामध्ये त्या JCBच्या ह्याच्यात ते जे काही खड्डा आहे तर त्याच्यातले खड्ड्यातले दगड सगळे हे जे आहे ते अशा पद्धतीनं आलेले. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या थोडंसं आपण जे आहे ते विचार करणं गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे नियोजन जे आहे ते करणं गरजेचं आहे.